माऊली ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ओ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा.
बघितलं का? आम्ही नुसते नाचत नाही, आमचा गाव सुद्धा परमार्थिक आहे. आणि एकदा आषाढी एकादशी झाली का नंतर मग वेळ लागतात गणपती बाप्पाचे. एकदा भाद्रपद चतुर्थी आली का आमच्या घरी प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा येतात. आणि ते कसे येतात गणपती बाप्पा ते आता नीट ऐकून घे आणि ह्याच्यात आणि ह्याच्यातून मग शिकून घे आणि नंतर तुझ्या गावाला गेलीस का तिकडे मग अशा प्रकारे वर्तन कर.
अच्छा अच्छा.
हा,
ते बापा सांगते समध्यांकडे येते.
अच्छा अच्छा,
बापा समध्यांकडे तुमच्याकडे पण येते येते येते.
हा हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तुझ्या चरणी हो, तुझ्या चरणी ठेवी तो माथा, तुझ्या भक्तीत रमलो आता, तुझ्या भक्तीत रमलो आता, तुझ्या चरणी ठेवी तो माथा, तुझ्या भक्तीत रमलो आता, तुझ्या भक्तीत रमलो आता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ढोल ताशांचा आवाज गगनी घुमू लागला, घुमू लागला,
घुमू लागला, घुमू लागला.
ढोल ताशांचा आवाज गगनी घुमू लागला, घुमू लागला,
घुमू लागला, घुमू लागला.
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हॅलो
हॅलो हॅलो.
हा, आता बघितलं का आमची गावची परंपरा?
तुमची गावची परंपरा चांगली दिसते हो.
हा मग मग आता
तुमचे सर्व सण सगळे मिळून जमतेने साजरा करते काय?
हा आणि मग मग आता काय विचार आहे?
हा, तर काय तुमच्या गावाला आले पण जरा बघून समाधान वाटले.
समाधान वाटले?
हा,
मग आठ दिवस राहिले ना तर आणखी समाधान वाटेल.
काहीतरी बघून जरा समाधान वाटले, काहीतरी बघून.
असं आहे का?
हा, देवाचे तुमचे ते सगळे कीर्तने ते आम्हाला बघून जरा बरं वाटले.
हा, बरं वाटले.
अच्छा, हा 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 हा
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक. हा ठीक आहे, चला मग आता आता काय शिमगा दाखवायचं तुम्हाला बाकी आहे, पुढच्या वर्षी या तुम्हाला आम्ही शिमगा पण दाखवू आमचा.
हाँ ठीक है, अच्छा बांधा नहीं, कोई बांधा नहीं, हम आएंगे जरूर, फिर मिलेंगे.
हा हा ठीक आहे ठीक आहे. आता उपाध्यक्ष यांना जशी घेऊन आली तशी त्यांच्या गाडी यांना घेऊन जा आता.
आता इकडून त्याला काय असं जवळ दोन दिवस तुमच्याकडे ठेवणार होतो ना.
हा इकडून जा, इकडून जा. अरे बकऱ्या पण सांभाळली दोन दिवस ठेवले मग.
अरे मी जाईल, मी बघेल ना तुमच्याकडे ठेवून जाईल.
अरे बकऱ्यांपेक्षा ही
ए बाया, आमच्या अध्यक्षांच्या घरी दोन दिवस राहतील ना दोन. नो डिसीज नो प्रॉब्लेम.
ठीक आहे ठीक आहे, घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जा.
हा मग Okay okay.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.